आजच्या ठळक घडामोडी. चुकीचा वारस नोंदणीद्वारे जमीन हडप प्रकरणी कडक कारवाई. पालघर जिल्ह्यातील तलाठी व सर्कल अधिकारी निलंबित. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. मार्च अखेर पंचेचाळीस हजार किलोमीटर लांबीचे पांदन रस्ते पूर्ण होणार. रोजगार हमी मंत्री भरत गोगावले. कांद्याच्या भावात वाढ. दोन दिवसापासून किलो मागे पाच ते सात रुपयांची वाढ. सामाजिक न्याय विभागाच्या विद्यार्थी वसतिगृहातील भोजनाच्या दरात तडजोड नाही. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट. पाच वर्षीय मुलीवर अत्याचार करून खून फरार आरोपीला अठरा वर्षानंतर उत्तर प्रदेश येथून अटक. सिंडिकोच्या घरांच्या किमतीत दहा टक्के कपात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधानसभेत घोषणा. एस आर ए अभय योजनेला एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ. धनगर व बंजारा समाजाच्या आरक्षणाबाबत समिती गठीत. तीन महिन्यात अहवाल अपेक्षित. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट. राज्य शासनाच्या पीएचडी शिष्यवृत्तीसाठी वितरण मर्यादा व निकष ठरणार. उपमुख्यमंत्री अजित पवार. लाडक्या बहिणी तुपाशी, अंगणवाडी ताई उपाशी, लाखो रुपयांचे भत्ते थकले. शरद पवारांना भारतरत्न पुरस्कार द्यावा, राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटांच्या खासदारांचे समर्थन. राज्यात आयुष्यमान भारत व महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा मोठा विस्तार. दोन हजार तीनशे नव्याण्णव उपचार कॅशलेस, रुग्णांवर कडक नियंत्रण. राज्यातील सर्व एकोणतीस महानगरपालिकेची निवडणूक होणार एकाच टप्प्यात. राज्यातील कोणत्याही जिल्हा परिषद शाळा बंद होणार नाही. मंत्री जयकुमार गोरेंनी विधानसभेत दिली माहिती. आजचे सोन्याचे दर जाणून घ्या. चोवीस कॅरेट एक लाख छत्तीस हजार पाचशे वीस रुपये, बावीस कॅरेट एक लाख पंचवीस हजार रुपये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.